नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा दिवस खूप छान आनंदाचा आहे. आज मी ना कुरडया पण केल्या आणि खैरनार सर पण आलेले आहेत पुण्याला. आणि पुण्याला का आलेले आहेत ते तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर हा ही व्हिजिट मला मला आणि निखिलला सरप्राईज. उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेल की काय होतं ते सरप्राईज. खूप छान होतं आणि एकदम मस्त आनंदच आनंद होता. सर आले चिखलळून आणि बघा किती भाजी, किती सारा भाजीपाला घेऊन आलेले आहेत गावाकडचे सगळे. मुळे, बापरे बापा बापा. तर हे काय, वालाच्या शेंगा, कोथिंबीर, कांदापात भरपूर आहे. इथे ते आहेत वांगे, भाजले त्यांनी पण वांगेत भरताचे वांगे. एका मुलांना व्यवस्थित असं सगळीकडे भाजीपाला देता येईल असा इतका घेऊन आले ते. आणि कसं दीदी आणि ताई दोघी पण उद्या येणार आहेत. कोण आलंय?
आहा. अरे माझी गोडी. काय रे काय रे काय रे, बस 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 बस. अरे अरे मला पाडशील ना
बॅग ठेवून द्या ना तुम्ही पहिले.
तू. हे तर व्हायला पाहिजे. बर.
बघितलं गबरू बघा कसा करतोय.
अरे अरे हो ना, आलो मी, आलो आलो आलो.
खूप दिवस झाले भेटला. बाहेर घ्या, बाहेर घ्या त्याला.
डोळ्यात लागलं, डोळ्याला डोळ्याला लागलं.
खूप केस केस केस.
बाय. डोळ्याला लागलं बाबू, डोळ्याला लागलं, डोळ्याला लागलं.
बाहेर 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 चल बाहेर चल, जा.
अरे हो ना.
गबरूला अगदी सगळ्यांचा लळा असतो आणि सगळ्यांची आठवण असते. खैरनार सर आले आणि तो कसा मागे लागला बघितलं ना तुम्ही. तर खैरनार सर जर आता खाली गेलेले गुरुबाळाला घेऊन, तोपर्यंत मी ना चीक केलेला होता, रवा टाकला होता म्हणजे भिजायला तीन दिवसापूर्वी, आणि तो असा निथळून घेतला. तीन दिवस पाणी निथळलं त्याचं आणि ना चौथ्या दिवशी असा दळून घेतला होता. पण मग हे चौथ्या दिवशीचं म्हणजे आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ तुम्हाला दाखवते, कारण मग कळायलाही पाहिजे ना म्हटलं कसं होईल काय कुरडया करायच्या रव्याच्या. तर तर याला मी ना मिक्सरमधून मग दळून घेतलं तिसऱ्या दिवशी पाणी निथळून बरं का. मग नंतर पुन्हा त्याला ना झाकून ठेवलं आणि वरचं जेवढं पाणी आलं ना, म्हणजे जे काळपट पाणी आलं तेवढं पुन्हा काढून घेतलं. म्हणजे कुरड्या आपल्या पांढऱ्या शुभ्र होतात बरं का, रव्याच्या पण खूप सुंदर अशा कुरड्या होतात. तर आणि एक किलोच्या कुरड्या आहेत त्या भरपूर झाल्या होत्या. मस्त असा चीक तयार झालेला आहे. आणि रवा जाड होता, बारीक असला तरी चालेल, पण शक्यतो जाड घ्या म्हणजे चीक चांगला पडतो. आता पातेल्यामध्ये थोडंसं तेल घातलं म्हणजे खाली ना चिटकत नाही जास्त. आता इथे पाणी घातलं, जेवढं तुम्ही रव्याचा चीक आलेला आहे ना तेवढंच पाणी मी घेतलं, बरोबर तेवढं पातेलभर पाणी घातलं. उकळी आली, मीठ घातलं, एक म्हणजे हा अर्धा चमचा घातला आणि पहिला एक चमचा घातलं होतं, ते जरा मिस झालं व्हिडिओमध्ये म्हणजे दाखवताना.
म्हणजे तो व्हिडिओच माझ्याकडनं राहिला करायचा. तर आता पाण्याला छान उकळी आलेली आहे, म्हणजे दीड चमचा मीठ टाकलं आहे बरं का मी, अगदी बारीक धार टाकली म्हणजे याची चिकाची, आणि घेरून घेतलं एका हाताने धरून, आणि मस्त असा चीक तयार होऊन आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता याला मला तो घट्ट वाटतो आहे, नेहमीची माझी सवय ना, लाटणं बघा कसं डायरेक्ट येतं आहे ना. तर आता पाणी साईडला मी उकळायला ठेवलेलंच होतं, तर ते पाणी मी जवळजवळ ना जे जे पातेलं होतं ना त्याचं पाव पातेलं पाणी मी गरम करायला ठेवलेलं होतं, बरोबर तेवढं पातेलं पाणी मला टाक लागलं, म्हणजे सव्वा पातेलं पाणी मला लागलं. कदाचित रवा कसा आहे किंवा तो तुमचा पाणी निथळण्यावरून किती तुमचा चीक गेला असेल खाली म्हणजे पाण्यामध्ये, तर त्याच्यावर कमी जास्त पाणी मात्र लागू शकतं. इथे मला सव्वा पातेलं पाणी लागलं, म्हणजे जेवढा चीक भरला त्याच्या, आणि मस्त असा चीक तयार झाला. पाच मिनटं त्याला मस्त वाफवून घेतलं आणि कुरडाया करायला घेतल्या. अगदी बघू शकता अगदी अर्धा तासात मी हे सर्व केलेलं आहे. आणि कसं मग गुरुबाळ पण खाली गेलेला आहे, खैरनार सर घेऊन गेलेले. नैनिशाचा ऑफिस चालू झालेलं होतं, त्याच्यामुळे तिला म्हटलं बाई तू तू तुझी बस, आणि मी मात्र कसं म्हटलं थोडंसंच आहे ना आता करून घेते. आता सोऱ्यामध्ये थोडं थोडा चीक भरला आणि अगदी बारीक शेवचा सोऱ्या होता आमच्या दीदीकडचा. पुण्याला माझा सोऱ्या नसल्यामुळे ना ह्या सोऱ्याने मी घातल्या. ॲक्च्युली ना जाड सोऱ्याने मस्त घातल्या असत्या, म्हणजे जाड जाळीचा सोऱ्या घातला असता ना अजून मस्त आल्या असत्या ह्या कुरडया. पण बारीकच्या पण खरंच मस्त झाल्या बरं का. ह्या सर्व अशा पन्नास साठ कुरडया झाल्या, बघू शकता. कुरडईचा आकार थोडा छोटा आहे. कुरडया झाल्या आणि लगेचच खैरनार सर आले, जेवण वगैरे वाढलं त्यांना. रोज गावाला बोलवतो ना या मंडळी जेवायला.
या म्हणजे जेवायला पुण्यात जेवायला या.
निखिल पण आला आणि ते दोघं जेवायला बसले. माझं मात्र जेवण ना माझ्या गोळीच्या वेळेप्रमाणे होऊन जातं, लवकर करून घेते मी. कुरड्या थोड्याशा उशिराच घातल्या होत्या. आणि कुरड्या ना एक म्हणजे आमची ना गच्ची खूप मोठी आहे, एका बाजूला जरी टाकून ठेवल्या ना तरी त्या म्हणजे संध्याकाळपर्यंत तशा व्यवस्थित राहतात. आणि आता यांचे जेवणं झाले की मग जरा आराम करू म्हटलं. आणि आराम केल्यानंतर बघा, नाही नाही असंच हां कापून ठेवू आपण,
निवडून घ्या, नाही कापून निवडून घ्या तिला.
नाही नाही कापूनच, हां कोथिंबीर तर निवडावीच लागेल.
कोथिंबीर तुम्हीच तुम्हाला.
काय करताय तुम्ही, विल्हेवाट लावताय?
हो विल्हेवाट नाही हो, आता पोरांना देतो, वाटप करतोय, वाटप
<laughs> वरती बघून सांगा,
पोरांना वाटप करतोय म्हटलं, वाटप दीदी ताईला आणि नैनिशा सरांना.
वाटप करताय ज्याची त्याची. नाही निशा बघा आपला आपला वाटा उचलते, <laughs> चालली विकायला.
हा. चालले विकायला.
खैरनार सरांनी तीन ठिकाणी वाटे केले, दीदीकडे एक, ताईकडे एक आणि निखिलचा. आणि मग लगेच <laughs> नैनिशा आपला आपला वाटा घेऊन एका बाजूला ठेवायला गेली. नंतर म्हटलं आपण निवडू दोघी जणी, यांचे जाऊ द्या आधी म्हटलं. मग खैरनार सरांनी सगळ्यांचे असं व्यवस्थित वेळ करून घेतलं. ताईचा मात्र पिशवीत भरला कारण ती उद्या येणार होती. आणि गुरुबाळ बघा हा. तर आजचा हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.